आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले, आमचं सगळं कुटुंब मागं सारलंय आज. आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या. तुम्ही आमच्या पाठीमागून जाऊ नका, सदैव आमच्या पाठीशी राहा.
सर्वांनी शांततेत बसा. दोन शब्द आपल्याला वैभव बोलेल.
नमस्ते. तुम्ही इथं आलात, ही संख्या बघून म्हणजे काय बोलू ते सुचत नाहीये. तुम्ही असेच खंबीरपणे आमच्या पाठीमागे राहा एवढीच विनंती करते. आणि आणि जे आज दुःखाचा प्रसंग आहे, तुम्ही सगळे आमचं दुःख वाटण्यासाठी आलेले आहात. मी वैभवी santosh deshmukh, संतोष अण्णा यांची मुलगी.
पाणी असेल तर घ्या, पाणी.
माझे आजोळ रेणापूर तालुक्यातील वाला आहे. आणि एवढीच विनंती, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या वडिलांसोबत काय झालंय. त्यांची जी क्रूरपणे हत्या केली, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येत सहभागी आहात आणि असेच आमच्या कायम आमच्या सोबत राहा. आज ज्याप्रमाणे आमचे छत्र हिरावून घेतलंय, मला असं वाटतं की हे छत्र दुसऱ्या कोणत्याही मुला मुलीचे किंवा त्या जी आज वेळ आमच्या कुटुंबावर आहे ती वेळ ही कोणत्याच कुटुंबावर येऊ नये. आणि माझे वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर ते एक समाजसेवक होते. त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं. त्यांनी आमच्या कुटुंबाकडे कसलंच लक्ष दिलं नाही. त्यांनी समाजासाठी म्हणजे गावा झुंजत राहिले, गावामध्ये व्यवस्था केली, सगळं ठीक केलं, स्वच्छता अभियान काढले. तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमच्या खूप पुरस्कार मिळाले आहेत.
बोला बोला.
माझे वडील हे मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते.
दिलेले आहेत ना सगळे.
आणि असेच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा.
लाईव्ह लिंक नाही,
न्याय मिळूस तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा, आमच्या सोबत राहा एक कुटुंब म्हणून.
लाईव्ह लिंक नाही. नाही, रेकॉर्ड चालू आहे, टाकतो दोन मिनिटाला.
आज मी तुम्हा सर्वांना माझे कुटुंब नाही तर माझ्या परिवाराचा हिस्सा मानते. आज तुम्ही आलात तसं प्रत्येक मोर्चात या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे. आणि असे जो गुन्हा झाला माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे. आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले, आमचं सगळं कुटुंब मागं सारलंय आज. आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या. तुम्ही आमच्या पाठीमागून जाऊ नका, सदैव आमच्या पाठीशी राहा. मी एवढीच विनंती करते. मोर्चाला आलात या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी राहा एवढीच विनंती करते.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.